सुभाषितकाराने उल्लेख केलेला असला तरी सुद्धा सज्जन मात्र सर्वश्रेष्ठ अशा प्रकारचे आहेत. कशामुळे श्रेष्ठ आहेत त्याचं कारण आपल्या साधू संतांनी अनेक कारण सांगितलेले आहेत. सगळ्या कारणांचा आपल्याला विचार करता येणार नाही, पण एक दोन तीन कारणांचा विचार आपल्याला सांगता येईल. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात की जगामध्ये सूर्य आपल्याला वस्तूचं ज्ञान होण्यासाठी उपयोगी पडतो, जगामध्ये असलेल्या अंधाराला नाहीसं करण्यासाठी उपयोगी पडतो. किंबहुना जगात असलेला रात्रीचा अंधकार, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात अंधकारू निशाचरा ग्रासिता सूर्ये चराचरा धावा केला तरी खरा ताऊ निकेतो. ज्ञानेश्वर महाराज सांगतात अंधकार नावाचा एक राक्षस होता आणि त्या राक्षसाने चराचराला गिळून टाकलं, सगळीकडे तो अंधार पसरला. मग त्या अंधाराला नाहीसं करण्यासाठी सूर्याने धावा केला, गोष्ट चांगली झाली. पण म्हणाले त्याला राग आला. कशासाठी राग आला? हा राक्षस आहे, सगळ्या जगाला त्रास देतो, याला मारण्यासाठी ते प्रवृत्त झालेले असल्या कारणाने त्यांना राग आला आणि ते तापले. धावा केला, ताऊ निकेतो, तो तापले. म्हणाले त्या तापलेल्या जगाला शांत करण्यासाठी ज्ञानेश्वर महाराज सांगतात तापलिया जगा कारणे चंद्रे वेचिले चांदणे. तप्त झालेल्या या जगाला शांत करण्यासाठी चंद्राने आपल्या चांदण्याचा खर्च केला. महाराज म्हणतात तया सदोषा केवी म्हणे सारिखे. हे ग्रंथाचं वर्णन चाललेलं आहे, आपल्याला ग्रंथांचं वर्णन सांगायचं नाही. ज्ञानेश्वर महाराज सांगतात की चंद्र प्रकाश देतो, गोष्ट खरी आहे, पण तो कलंक युक्त आहे. आणि हे जे महात्म्य आहे, सूर्य प्रकाश देतो जगाला ही गोष्ट खरी आहे, पण तो ताप पण देतो, जगाला ताप देतो. महाराज म्हणून तर ज्ञानेश्वर महाराजांनी प्रार्थना करताना सूर्यासारखे संत भेटावेत, पण ते म्हणतात मार्तंड जे तापहीन संत भेटावेत, सूर्यासारखे ते असावेत. ते जे सूर्य तैसे सोज्वळ परी तोही अस्तवे हे किडाळ, चंद्र संपूर्ण एखादे वेळ हे सदा पुरते. ज्ञानेश्वर महाराज संतांचं महत्व सांगतात. तेजाच्या बाबतीत सूर्य सोज्वळ आहे, पण तोही अस्तमानाला जातो आणि तो जगाला ताप देतो. ही उणीव त्याची काढण्यासाठी महाराज म्हणतात हे तापहीन सूर्य आहेत आणि कधीही अस्ताला जात नाहीत, अशा प्रकारचे सूर्य आहेत. विठ्ठल विठ्ठल. तुकाराम महाराज त्या संतांचं वर्णन करतात. तुका म्हणे अस्त उदयो त्यांच्या तेजानास्त,
उदयो त्यांच्या तेजानास्त, उदयो त्यांच्या तेजानास्त. तुका म्हणे आस्त उदयो त्यांच्या तेजानास्त, उदयो त्यांच्या तेजानास्त, उदयो त्यांच्या तेजानास्त.
उदयो त्यांच्या तेजास, उदयो त्यांच्या तेजानास, उदयो त्यांच्या तेजानास.
तुकाराम महाराज सांगतात त्यांच्या तेजाला उदयही नाही आणि अस्तही नाही. अखंडित अशा प्रकारचा प्रकाश, ज्याला शास्त्रकार स्वयंप्रकाश असं सांगतात, तो स्वयंप्रकाश अशा प्रकारचा भाग या संतांच्या जवळ असल्या कारणाने महाराज सांगतात ते संत अखंडित प्रकाशमान आहेत आणि त्या प्रकाशाचा कधी विनाशही होत नाही. उदय त्यांच्या तेजा न असत, त्यांच्या तेजाला उदयही नाही. महाराज सांगतात ना, महाराज म्हणतात तयाचित सूर्या श्री निवृत्ती, आता नमो म्हणू पुढत पुढती, जे बाधकाई तसे स्तुती बोलाची या. किंवा माऊली सांगते पुढती अस्तवे ना ऐसे, जया पाहले अद्वैत दिवसे. अद्वैत दिवस त्यांच्या जीवनात उदयाला आलेला आहे की ज्याला आस्त नावाची गोष्ट माहिती नाही, असा अस्तरहित असलेला स्वयंप्रकाश असलेला सूर्य ते म्हणजे संत आहेत. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
तुकाराम महाराज सांगतात हा सूर्य जगाला वस्तू दाखवतो. रवी दीप हिरा दाविती, आपल्याला वस्तूचं ज्ञान करून देतात, पण त्या वस्तू कशा आहेत त्याचा विचार सांगताना महाराज सांगतात देखणे. देखणे शब्दाचे अनेक अर्थ आहेत. आपण मराठीमध्ये देखणा असा शब्द वापरतो, तो सुंदर माणसासाठी वापरतो. तर ते तुकाराम महाराज सांगतात दुसरा त्याचा अर्थ आहे देखणे शब्दाचा अर्थ आहे दृश्य. शास्त्रामध्ये पाहण्याचा जो विषय असतो, दृष्टीचा जो विषय होतो त्याला दृश्य पदार्थ असं म्हणतात. आणि ज्या माध्यमाने, ज्या साधनाने आपण पाहतो, क्रिया करतो, त्याला दर्शन क्रिया असं शास्त्रकार सांगतात. आणि पाहणारा जो माणूस असतो त्याला द्रष्टा असं म्हणतात. म्हणून द्रष्टा, दर्शन आणि दृश्य अशा प्रकारची त्रिपुटी. तर दृश्य नावाची वस्तू आपल्या समोर आहे, ती आपल्याला डोळ्याने दिसते, पण अंधार जर असेल तर आपल्या डोळ्याचा उपयोग होत नाही. अंधारामध्ये त्या डोळ्यांना प्रकाशाचं सहकार्य पाहिजे, तर त्या प्रकाशाच्या सहकार्यासाठी सूर्याची नितांत गरज आहे. तर ते सहकार्य सूर्य करीत असल्या कारणाने तुकाराम महाराज म्हणतात दृश्य वस्तूला दाखविण्यासाठी सूर्य समर्थ आहे, गोष्ट खरी आहे. सूर्य जर नसेल तर त्यावेळी दिवा आपण लावतो, आणि दिव्याच्या प्रकाशाने आपण त्या सूर्याची गैरहजेरी, सूर्याची अनुपस्थिती भरून काढतो. विठ्ठल.
विठ्ठल
सूर्याच्या अनुपस्थितीत आपण दिवा नाही, दिवे जरी लावले तरी सूर्याची बरोबरी आपल्याला करता येत नाही.
दीपा नाही पाठी पोटी अंधकार, दीपा नाही पाठी पोटी अंधकार,
दीपा नाही पाठी पोटी अंधकार, दीपा नाही पाठी पोटी अंधकार.
सर्वांगे साखर अवघी गोड, सर्वांगे साखर अवघी गोड, दीपा नाही पाठी पोटी अंधकार, दीपा नाही पाठी पोटी अंधकार.
सर्वांगे साखर अवघी गोड, सर्वांगे साखर अवघी गोड, दीपा नाही पाठी पोटी अंधकार, दीपा नाही पाठी पोटी अंधकार.
अंधकार.
तुकाराम महाराज संतांचं वर्णन करतात, ज्याप्रमाणे दिव्याला पाठीपोटी अंधकार नाही, साखर ज्याप्रमाणे सर्व अंगाने गोड आहे, तैसा तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेची ना.
मिळेची ना.
त्यांच्याजवळ अवगुण आपल्याला दिसत नाही, अवगुणाची प्राप्ती होत नाही, असं संतांचं वैभव असल्या कारणाने तुकाराम महाराज सांगतात, सूर्य पदार्थ दाखवतो गोष्ट खरी आहे, पण दृश्य पदार्थाला तो दाखवतो. सूर्याच्या अनुपस्थितीत दिवा आपण लावतो, अनेक दिवे जरी लावले तरी ती दिवे सूर्याची बरोबरी करू शकत नाही. ज्ञानेश्वर माऊली वर्णन करते, दीप दीपिका शशी तारा होतुका कोटीवरी रे, परी नसरे निशी नुगवे दिवसू दिनकरनाथ जिया परी रे. ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात, दीप दीपिका, शशी म्हणजे चंद्र, तारा म्हणजे चांदण्या, कितीही जरी उदयाला आल्या तरी रात्र नाहीशी होत नाही. नसरे निशी, अंधकाराचा ते नाश करू शकत नाहीत. अंधकाराचा नाश, रात्रीचा नाश फक्त सूर्य करतो. मग अशा प्रखर तेजाने संपन्न असलेला सूर्य अंधकाराचा म्हणजे रात्रीचा विनाश करीत जरी असला, महाराज सांगतात ना, उदया येताची सूर्य दिवाळी, सूर्य उदयाला आल्याबरोबर अंधकाराचा रात्रीचा पूर्णपणे नाश होतो. ही जरी गोष्ट खरी असली तरी तुकाराम महाराज सांगतात की दृश्य पदार्थाला तो दाखवतो, अदृश्य पदार्थाला तो दाखवू शकत नाही. अदृश्य पदार्थ या शब्दाचा अर्थ आहे परमात्मा.
परमात्मा परमात्मा स्वतः सांगतो, न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम.
शशांको न पावक.
भगवान सांगतात की त्या परमात्म वस्तूला, अदृश्य असलेल्या परमात्म्याला सूर्य प्रकाशित करू शकत नाही, चंद्रमा प्रकाशित करू शकत नाही, दिवाही प्रकाशित करू शकत नाही. अशा स्वयंप्रकाश असलेल्या परमात्म्याचं ज्ञान कोण करून देईल? सूर्य, शास्त्रकार सांगतात, सूर्य अंधाराचा नाश करतो, गोष्ट खरी आहे.